प्रश्न क्रमांक 2, किती केल्याने मनुका थंड होतो? 10 ते 15 मिनिटे. प्रश्न क्रमांक 3, जास्त घर्षण केले तर काय करते? आवाज काढते व रडायला लागते. प्रश्न क्रमांक 4, अंधारात करणं का पसंत करतात? या प्रश्नाचे उत्तर आहे संकोच व शरम वाटतो यामुळे. प्रश्न क्रमांक 5, आंबे जास्त दाबले तर काय होतं? या प्रश्नाचे उत्तर आहे नरम व मोठे होतात. 6, कोणत्या जागेत जास्त आनंद मिळतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पुढच्या. काय खाऊन केल्यास बोंबलाया लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे कच्चा कांदा व सकाळी 2 ते 3 कांडी लसूण.